मित्रांनो, मी Kishor Chaudhari, Kishor Chaudhari YouTube चॅनलवर आपलं स्वागत करतो. आज तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. आजचा दिनचर्या म्हणजे सुमन फार्ममध्ये आपण आज काय काय कामगिरी लावलेली आहे ह्याच माध्यमातून तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतोय, शूट करतोय. आपण ठरल्याप्रमाणे, काल ठरल्याप्रमाणे आज ड्रिंचिंग करतोय आपण टरबूज रोपांना आणि मोसंबी झाडांना. बायोरिच आपण त्याच्यामध्ये देतोय, जे ऑर्गॅनिक बनवलेलं आहे. मी तुम्हाला आज पूर्ण त्या पद्धतीची टरबूजची क्वालिटी काय आहे, कशा पद्धतीने दिल्या जात आहे हे तुम्हाला दाखवतोय मी. आता हे जे आपलं टरबूज आहे, या टरबूजाला आपण आता ड्रिंचिंग करतोय. टरबूज झालं, त्याच्यानंतर मोसंबी झाली, कारण की लाईट नाही आहे आज, अजूनही लाईट नाही आहे. आता तुम्हाला इकडे दाखवतो मी, या साईडला कामं चालू आहेत सर्व. कुठे कुठे अतिपावसाने टरबुजांचं रोपं बरेचसे दुखवलेले आहेत, पण त्याला काही इलाज नाही. आता आपण सुधारण्याचा प्रयत्न करतोय. आणि हे आता सगळं ऑर्गेनिक जे बनवलेलं आहे आपण बायोरिच, तुम्हाला दाखवतो मी, सर्व पूर्ण कंप्लीट दाखवणार आहे का आपण कशा कशा माध्यमातून काय काय करतोय इथं शेतामध्ये, जेणेकरून पिकं चांगले राहायला पाहिजे. जास्त पाऊस असल्यामुळे नक्कीच मुळांना त्रास होतोय. आपण त्यांच्यात आता वापस ऑर्गॅनिक चालू केलेलं आहे. टरबुजांनाही आपण ऑर्गॅनिकमध्ये जे बायोरिच बनवलेलं आहे, बायोरिच बनवताना आपण दोनशे लिटर पाण्याला दोन किलो गूळ, एक किलो गोमूत्र, एक लिटर गोमूत्र आणि शेण, गाईचं शेण दहा किलो या पद्धतीने आपण पूर्ण बॅरलमध्ये बनवतोय. आणि या प्रकारे तुम्हाला दाखवतो मी आता. या प्रकारे इकडे या झाडांना पण आपण ड्रिंचिंग करतोय. टरबूजांच्या रोपांनाही एक शंभर शंभर एम एल देतोय आपण, म्हणजे त्या झाडांची ग्रोथ आणि त्याच्यावरचे आलेले रोगराई काही प्रमाणात कमी होतील. आणि संपूर्ण स्टाफ त्याच प्रकारे काम करतोय. आणि हे दिसतंय तुम्हाला पाण्याची क्वालिटी कशी झालेली आहे. वेल पण तुम्हाला दाखवतो. हा पूर्ण डाबेचा भाग असल्यामुळे थोडं पाणी इथं जास्त जमा झालेलं होतं. पुढचे तुम्हाला वेल दाखवायचा प्रयत्न करतो मी. हे पहा आता इकडे, आता हा वेल छान व्हायला लागलाय. आता याला आपण ड्रिंचिंग करतोय, म्हणजे झाडांनाही आणि टरबूजच्या रोपांनाही कशा पद्धतीने दिल्या जातं. आणि तुम्ही मला मार्गदर्शन करा अजून कुठे चुकतोय काय काय नाही. आणि शेताचं तर तुम्ही रोजच लाईव्ह पाहताय. हे जे आपण ट्रॅप लावलेलं होतं या ट्रॅपवर काल आपण ट्रॅप लावलेले आहेत, बारीक बारीक याच्यावर किडे आहेत. मी कॅमेरा थोडा जवळ करतो, तुम्हाला दाखवतो. म्हणजे लावल्यानंतर त्याचे रिझल्ट नक्कीच आहेत. हे पहा, बारीक बारीक थ्रिप्स तुम्हाला दिसत असतील याच्यात चिटक चिटकलेले. म्हणजे काही ना काही प्रमाणात आटोक्यात येईल. आणि झाडांची क्वालिटी तर तुम्ही पाहताच आहे. आणि इकडे हे सर्व ताई लोक कामच करतायत, पहा तुम्ही आता. आणि कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ मला नक्कीच कळवा. अजून मी काय करायला पाहिजे. आता आज आपण जे ड्रिंचिंग करतोय त्याच्यामुळे याचा साधारणतः बहात्तर तास चो बहात्तर तासानंतर काय परिणाम होतो, झाडांची ग्रोथ काय होते हे मी तुम्हाला नक्कीच दाखवेल. कॅमेरावाल्याला सांगेल का थोडंसं या साईडला झाडांचंही शूट करा आणि रोपं कसे आहेत तेही दाखवा. टरबुजांचे रोपं, मोसंबींचे रोपं यांना कशा पद्धतीने नवीन पालवी चाली झालेली आहे हे पण तुम्हाला दाखवतोय मी. तरी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पहा तुम्ही झाडांची ग्रोथ कशी झालेली आहे, क्वालिटी पण दिसते. बराचसा फौजफाटा चालू आहे शेतामध्ये. आणि मला वेळोवेळी तुमचं मार्गदर्शन हवं आहे, कारण की तुम्ही पण काही सुझाव दिला तर मी नक्कीच नक्कीच त्याच्यात सुधारणा करेल. पूर्ण आपण आज जवळजवळ सहा सात हजार लिटर बायोरिच तयार केलेला आहे. कालच्या व्हिडिओत पण मी दाखवलं होतं का पंधरा पंधराशे लिटरचे बॅरल आपण तयार केलेले आहेत आणि दोन दोनशे लिटरचे वेगळे अजून सात आठ बॅरल तयार केलेले आहेत. टरबूजांची क्वालिटी पहा, आता वेलावर यायला लागलेले आहेत ते. अकरा सप्टेंबरची लागवड आहे, बी लागवड केली आपण, पण जास्त पाऊस असल्यामुळे नक्कीच थोडासा त्याच्यावर अटॅक झालेला आहे. तरी आता प्रयत्न तर आपण करतोच आहे. नव्वद दिवस आपण उत्पन्नाला धरलेला आहे का टरबुजाचं पीक यायला आपल्याला नव्वद दिवस तरी लागतील, कारण की आपण रोप नाही लावलेलं, बी लावलेलं आहे. तरी व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.